मुराजा माझ्या त्या जिजाऊंना, मुराजा माझ्या त्या जिजाऊंना, घडविलं त्यांनी शूरशिवबांना, घडविलं त्यांनी शूरशिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव पूर्वी कैलास गुरव. आज बा बारा जानेवारी आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करत आहोत. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. शहाजीराजे भोसले हे सरदार असल्यामुळे सतत मोहिमावर असत. त्यां शिवनेरी किल्ल्यावर त्यांनी शिवबांना जन्म दिला. दुर्दैवाने सतरा मार्च सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी चौऱ्याहत्तर रोजी त्यांनी मृत्यू पावला.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव भूमिभूषण बाविस्कर व माझ्या वर्ग शिक्षकाचे नाव निर्मल पवार टीचर. मी तुम्हाला एक लहान अशी सुंदर कविता सांगणार की तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र. मुजरा माझा त्या माता जिजाऊंना, मुजरा माझा त्या माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शिवशिवबा शिवशिवबाला, घडविले त्यांनी शिवशिवबाला. साक्षात होत्या त्या आई भवानी, साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म दिला जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवरायांनी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवरायांनी.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विधी चिराग घाट. आज मी आपणास स्वामी विवेकानंद यांच्याविषयी काही शब्द सांगणार आहे. स्वामी विवेकानंद हे महान भारतीय तत्वज्ञानी होते. त्यांचा जन्म बारा जानेवारी जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त असे होते. यांनी यांनी सन अठराशे त्र्याण्णवमध्ये अमेरिकेतील शिकागो हे शहरात दिलेले भाषण खूप प्र प्रसिद्ध आहे. स्वामी विवेकानंदांचे स्वामी विवेकानंद नेहमी स्वामी विवेकानंदांचे कार्य व विचार नेहमी प्रेरणा देतात.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव मनस्वी महेंद्र पाटील. मी इयत्ता चौथी अंजनी शिकत आहे. माझे वर्ग शिक्षकांचे नाव श्रीमती निर्मल पवार टीचर. आज मी तुम्हाला जिजाऊंविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जिजाऊ नावाच्या वीरांगनेची ऐकू आज कहाणी. राज्य नसलेल्या राजाची होती ती राणी. लखुजी जाधवांची मासाईची लाडकी राजकन्या. चार मुले त्यांना आणि होती एक सुकन्या. मुलगा मुलगी भेद कधी जाधवांनी केला नाही. घोडेस्वार, भालाफेक, तलवार चालवण्यात तिची सफाई. जाधवांची लाडकी लेक भोसल्यांची झाली सून. शहाजी राजांशी लग्न करून जिजाऊ गेली हरपून. काळ होता बिकट पण सोडला नाही धीर. जिजाऊ होती चालाख आणि शहाजी होते वीर. दोघांनी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पाहिले. त्यांच्या पोटी एक बाळ शिवबाला जन्म दिले. शिकवण दिली राजमाता जिजाऊंनी शिवबांना. शिवबांनी स्थापन केले स्वराज्य. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव डॉक्टर वासना खान. मी इयत्ता चौथी तुकडी सातवीतली विद्यार्थी. आज मी तुम्हाला एक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची आयुष्याविषयी यांची आयुष्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्यासाठी कटाकन अभि अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, हत्तीवरनं साखर वाटण्यात आली आणि आमचं नाव जिजा असं ठेवलं आणि आमचं जिजा असं ठेवलं. आईच्या खातर आम्ही सहा भाषा शिकलो. शिवबाराजे हे आमचे सर्वात घातक रक्त. अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवबाराजांना घडविले. अंगातील तुळस, गोठ्यातील गाय, घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याची गय करू नका. ही शिकवण आम्ही शिवबाराजेंना दिली आहे. आम्ही पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न ते त्यांनी पूर्ण केले. जेव्हा त्यांच्याविषयी बोललं जातं, एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामांची, साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची. म्हणूनच म्हणतात जय भवानी, जय शिवाजी.
बाल विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव हेमांगी दिनेश राजपूत आहे. मी इयत्ता चौथी मध्ये शिकते. आज मी तुम्हाला श्री स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज बारा जानेवारी एक महान तत्व ज्ञान श्री स्वामी विवेकानंद यांची जयंती. स्वामी विवेकानंदांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट मध्ये कोलकाता या गावी झाला. स्वामी विवेकानंदांचे पूर्ण नाव नरेंद्र वीरनाथ दत्त असे होते व त्यांच्या वडिलांचं नाव वीरनाथ दत्त व त्यांच्या आईचं नाव भुवनेश्वरी देवी. स्वामी विवेकानंदांना पुस्तकाची पुस्तकाची खूप आवड होती. त्यांनी वाचलेले पुस्तक रामायण, महाभारत इत्यादी अनेक पुस्तक होते.
श्री स्वामी विवेकानंदांनी अठराशे दोन एकोणावीसशे दोन मध्ये बोलू येथे समाधी घेतली. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव नित्यश्री गणेश पाटील. मी इयत्ता चौथी तुकडी तापी या वर्गात शिकते. माझ्या वर्गात शिक्षकांचे नाव श्रीमती गरा गराटे टीचर आहे. मी आज तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल काही माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावरून पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावरून पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊंची आज जयंती आहे. राजमाता जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. जिजाऊंच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते असे होते. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. जाधव व भोसले या घराण्यातील पराक्रमाचा परंपरा जिजाऊंच्या ठायी होती. त्यांनी पुत्र शिवबाला लहानपणापासून शौर्याच्या पराक्रमाच्या कथा सांगून घडविले. शिवरायांनी अनेक लढाया जिंकल्या. स्वराज महाराष्ट्राच्या मातीतून अनेक भगवे उभारले. अंगणातील तुळस घरा अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय, घरातील बाई यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याचा गय केला जाणार नाही. श्री हे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.